हे गुड मॉर्निंग गाईज. तर आज आम्ही चाललो आहेत मुरुड जंजिरा बघण्यासाठी आणि जाताना काशीद बीचवरून सुद्धा मज्जा करून जाणार आहोत. तर आता सकाळचे साडे साडेचार. आता बघू रस्त्याने किती मजा येते. आम्हाला जवळजवळ साडेतीन घंटे झाले आहेत गाडीमध्ये आणि आता जवळ आले, तर अजून अर्धा एक तास लागेल आम्हाला मुरुडला पोहोचायला. फायनली अर्धा एक तासानंतर आम्ही मुरुडला पोहोचलो आणि गाडीमधून व्ह्यू कशी असा येत आहे आणि एकदम मस्त आणि फ्रेश वाटत आहे, कारण की मी पहिली बार आता होडीत वगैरे बसणार आहे, तर मजा तर खूप येणार आहे. तर पुढं बघूया किती मजा येते अजून. मी तर खूप एक्सायटेड आहे. आणि थोडीशी आपण ड्रोन यूज तर नाही बघता येणार, पण थोडे शूट वगैरे बघणार आहोत जे मस्त राहतील.
बरं धावतोय.
<laughs>
भारी वाटतं ना पहिली बार बसायला.
हेवीच असते रे.
याला काय काय करायचं नसतं, त्याच्यामुळे फक्त टांगून राहायचं.
हॅलो.
आम्ही काय करायचो, स्विमिंग पूल मध्ये जात होतो तेव्हा हे घ्यायचो पाच जण, पुरं स्विमिंग पूल आठ फूट खाली घेऊन जायचो, दाबायचो आणि अचानक पडून जायचो.
हमने होडे तुम्हाला थोडा राहता.
एवढ्या वर जायचं ते पाणी वर लटत जायचं, भप करून वर.
जवळपास अर्धा तास आम्ही कडेला थांबलो होतो आणि शेवटी आम्हाला एक छोटासा जहाज भेटलाय आणि त्याच्यामधून आम्ही चाललो आहे जंजिरा बघण्यासाठी. आता जंजिराला इथून जवळपास मला तर असं वाटतं पंधरा ते वीस मिनटं लागतील, पण हा जो नजारा बघायला भेटतो ना, हा पहिली वार बघायला भेटला, त्याच्यामुळे एकदम मस्त वाटतं फ्रेश. आणि टायमिंग आहे सकाळचा, सकाळचे I think मला असं वाटतं नऊ वाजले असतील सध्याला, कारण की आता मी व्हिडिओ काढत आहे त्याच्यामुळे टाईम तर नाही बघू शकत, लेकिन तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर आमच्या खुशी किती आहे, सगळे हसरे खेळते चेहरे. तर आम्हाला या जहाजात बसून जवळजवळ झाली आहेत पंधरा मिनटं आणि पंधरा मिनटानंतर आम्हाला बघायला भेटते जवळ गेले जंजिरा किल्ला चहू बाजूने कसा दिसतोय आणि बघायला दृश्य तर एकच नंबर आहे आणि खूप अशी मजा वाटते. आतून एकदम एक्साइटमेंट होत आहे की याला पुढं काय काय बघायला भेटणार आहे आणि खूप एक्सायटेड होतो. अजून पुढे काय काय बघायला भेटणार आहे ह्यासाठी खूप एक्सायटेड आहे. तर मित्रांनो फायनली अर्धा एक तास स्ट्रगल केल्यावर, स्ट्रगल कशाची आहे तुम्हाला इथं आले समजेल, कारण की जहाजामधून खाली उतरायचं आणि दुसऱ्या होडीत बसून परत इथपर्यंत आणायचं सोपं नव्हतं. तर बघा आतमधलं दृश्य काहीतरी असं बघायला भेटतंय आणि आमचे अक्षय भाऊ तर सरळ सरळ पुढंच पडत आहे आणि अमोल दादा तर कुठे गेलाय काय माहीत नाही.
सगळे हाय तर इथंच आहेत, पण दिसून राहिले व्हिडिओच्या नादात आहे मी. तर इथं तोफी वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि आम्हाला तिथं समोरच दिसत आहेत. तर ठीक आहे, आता पुढं जाऊन बघू आपण पुढं काय काय बघायला मिळतंय. तर दृश्य तर खूप मस्त वाटतं इथं. आणि समोरची जी छोटीशी विहीर, छोटीशी नाही बरीच मोठी आहे ती, आणि ती जवळून बघायची खूप इच्छा होत आहे. तर आता इकडून अमोल दादा ते चालले तर त्यांच्या मागं मागं जाऊ. तर ठीक आहे, चल दादा आता इथून, इथं काही उपयोग नाही थांबून, चला पटकन इथून निघू आता. तर फायनली इकडे तिकडे अर्धा एक तास प्रवास करून भिंतीच्या साहाय्याने आम्ही इकडे वर आलो आहे. आणि आता इथून तुम्ही बघू शकता चारही बाजू, म्हणजे इथून चारही बाजूचं लोकेशन दिसतं आणि खूप जबरदस्त वाटतं, कारण की चारही बाजूनं समुद्र आहे आणि त्यामुळेच हा किल्ला आत्तापर्यंत अजेय आहे, कारण या किल्ल्याला कोणीही नाही जिंकू शकलं. तर मित्रांनो, आमचा जंजिरा किल्ला बघून झाला आहे आणि तिथून आम्हाला अर्धा एक तास लागला इथं काशीद बीचवर यायला. आणि काशीद बीच एकदम मस्त जागा आहे पर्यटनासाठी आणि एकदम छान वाटतंय. आणि इथं आल्यावर आम्हाला समजतं की इथे वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स पण आहेत करायला, पण आता आम्ही करणार नाहीत कारण की उशीर पण खूप झाला आहे. आणि हा व्हिडिओ पण आता इथे संपत आहे. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये. अजून काहीच नाही, बस एवढंच.